करी उदास.
त्या बाईले बसवा. हे बाई बस, बाई उभी नको राहू. ओ बाई, अरे बस ना बाई वा. हा बस झालं, दुसऱ्याच्या बाया बस झालं. एवढं पाहता का तुम्ही? तू म्हणाली याचं कीर्तनच कोण्या पोथीवर आहे. ग्रामगीता वाचा. मा कीर्तनातून एखादी ग्रामगीता तरी न्या, एखादी खंजेरी न्या. दारू काय पेता नव्हे नाईन्टी. माझ्या आश्रमात ये ना पंधरा दिवस, लहान लेकरं मी पेटून घेतो. नाहीतरी कीर्तन करू करू कुत्र्यासारखा भोकू भोकू थकलो, कोणी दारू देत नाही. काय काय बाया म्हणतील तुले जळायचं असेल तर जळ, पण कीर्तन झाल्यावर मरणं. आता आहे आयडिया आहे ना बाबू. जगामध्ये जादू नाही, बिना पेट्रोलची गाडी चालत नाही, बिना नवऱ्याचं लेकरू होत नाही. डॉक्टर करून देते मात्र बेबी ट्यूब. ए त्या बाईले बस बस बरं बाई, ए बाई बसून जाय, उभी नको करू, बस बस बाई. ते बाई अजूनही पाहतात. तुम्ही बायाही पाहता काय हो? अहो गंमत म्हटलं ना तुझ्या नवऱ्यासाठी. बाई म्हटलं की माणूस एक वेळा तर लाईन मारतेच.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना.
बाबू तेच तर आहे ना, जगात जादू नाही, आयडिया आहे. हे बा, हे पाण्यानं भिजलेला कपडा आहे. मग म्या काय या गजानन भाऊनं काय केलं, याले पेटवलं रॉकेलनं डिझेलनं, हा पाण्यानं भिजलेला आहे. म्या म्हटलं की बाई खाली बस. मला मालूम आहे बाई म्हटलं की पाहतेच माणूस, किती म्हातारा असू द्या ना, नजर जातेच त्याची.
देखा तुझे तो जीने लगे हम, पानी
कारण दिल है की मानता
तो नहीं ये बेकरारी क्यों हो रही है ये जानता भी नहीं.
असं आहे. मला मालूम आहे ना, तुम्ही मांग कधी पाहता, बाया कधी फसवल्या जातात यायले सांगा ना. शंभराचे पाचशे भेटतात. काही कोटी रुपये खाल्ले बँकेत डुबवले दिल्लीत. ते कोणती कोणती बँक आता डुबली ना, कोणती? आरती ज्ञान राजा महाकर. अजून आता मुंबईची करोडो रुपये टोरेंटो टोरेस्ट, करेक्ट. तुम्ही हुशार आहात. एकालाही मालूम नाही ते बँकेचं नाव कोणतं आहे ते. पुस्तक घ्या घ्या. हे मागं पाठवलं काय मी?
नाही, राहिलं राहिलं राहिलं.
हे आई, हे मागं जाऊ द्या रजिस्टर, हाताना हात जाऊ द्या, कंट्रोलचा ज्याचा त्यालेच माल जाऊ द्या.
ते दादाले जाऊ द्या हातानात
मंदात खासान तर नरकात जासान.
ते. हां
ते एक एक तांदळाचा दाना तुले फुटू फुटू निघत. हा बस. होय होय, दबलं मग.
हां हां मिळा
गव्हर्नमेंटची ज्याची योजना त्यालेच भेटायला पाहिजे. कमिशन खातात. हा, यायले पुस्तक देतो. हा,
गाडी.
हे दहा रुपयाचं पुस्तक आहे काकू, फक्त दहा रुपये देतो पुस्तक नेजो, फुकट नको मागू. हे फुकटाचे पैसे भेटले की बरं नाही राहत. कसं वाटते आता तेलाचा भाव दीडशे, कसं वाटते आता? कल्ला करा, तेच तर आहे ना, म्हणून कोणाचं काही पुरत नाही. हा, ते कोणती बँक आहे? टोरेस्ट. आणि ते काऊन देत मालूम आहे? काऊन लोकांना गुतवले? लय दे ना व्याज, म्हणजे पाच वर्षात डबल आणि सात वर्षात टिबल आणि पुढच्या सहा महिन्यात गायब. घे रे टिबल. मासोळीले वाटते शिदोळ आहे, आणि शिदोळाच्या मांग काय राहते? मासळी बोले आपुल्या पिल्याला, जाऊ नको रे बाळा गळाला.
ठेका सांगा, ठेका.
मासळी बोले आपुल्या पिलाला, जाऊ नको रे बाळा गळाला.
म्हणून लोभाच्या मांग लागू नका. सत्यपाल काऊन साळ्या वाटतो? मा माईले ना भेटे ना व माय, माईले साडी ना भेटे. मायगावातले लोक रानबोके, तिची फाटेल साडी पाहून मी गरीब होतो, शिंपी होतो, एकच घर होतो, दोन तीन घर. मामाईले म्हणे सत्यपालची माय हिरोईन दिसते. मी एवढे लहानपणी गाणे चांगले म्हणू, मला एक रुपया नव्हते बक्षीस देत. काऊन तर मी सरपंचाचं पोरग नव्हतो, मी मुख्याध्यापकाची अवलाद नव्हतो, मी सोसायटीच्या चेअरमनची अवलाद नव्हतो, मी ग्रामसेवक पोलीस पाटलाचं पोरग नव्हतो, गरीबाचं होतं.
आता मला लाखो रुपयाचे पुरस्कार आहेत. मला पुरा आश्रम पुरस्कारानं भरलेला आहे भाऊ. अमेरिकेनं पुरस्कार दिला, बाहेर देशाचे लोक. हे कधी बदललं? मी प्रामाणिकपणे जगून राहिलो. मा मायले हिरोईन म्हणत तिची साडी फाटेल पाहू. आता मीच साड्या दररोज बारा साड्या वाटतो, पण बाया उभ्या राहिल्या तिले देतो. पण बाया आपल्या बाया उभ्याच नाही राह. म्हणून अमेरिकेत कोणाच्या बायका नोकरीवर आहेत, कोणाच्या पोरी डॉक्टरनी आहेत, कोणाचे पोरं न्यायाधीश आहेत, आपले काऊन नाहीत? हे मी कशी बोलू? काय लाच पैदा होते बोलायला. जिचा नवरा दारू पिऊन मेला तिनं उभं राहा, पाय राहतात काय?
हां, असाल तर उभे राहा, एक मिनिट उभे राहा.
तुमचा मालक गेला काय एवढ्या कमी वयात?
हां,
पारे पिदाळे हो, तुमच्या मायच्या दुधात दारू टाकता. शेवगात कोणी पेत असल तर आजपासून बंद कर. त्या मायच्या दुधाचा अपमान करू नका. त्या बाईची काय गलती आहे सांगा? काय गुन्हा केला त्या बाईनं? तिले विधवा, तिचा पती गेला, तिले दुःखात पाळलं. लेकरं किती आहेत काकू मॅडम? मुलगाही वारला, दोन मुली आहेत. आणि सांगा किती वनवास आहे. कोणाला सांगाव, कोण्या देवाला सांगाव? त्या तीच कोटी देव तरी ऐकतील का तिचं? तिचा एक देव होता तो पिऊन गेला. अजून एक बाई उभे राहा, त्या बाईले सोबती. आणि ते बाई राहत नसल तर बाजूच्या बायाला मालूम आहे ना हिचं पिऊनच मेलं म्हणून.
उभं करा, उभं करा, तुमच्या जवळ बसून होत नाही, उभं करा.
राहू उभ्या आलं का? शरम मत राहता, भेकाळपणा करता.
हे इकडे आहेत.
हे माई बहीण उभी राहिली, या माय, या दोघी जणी या, घाबरत नका जाऊ. केवढी मोठी जिंदगी तुमची दुखात गेली त्या दारूच्या पाण्याच्या पायी. म्हणून तुमच्यामध्ये कोणी पेत असन, जवान पोट्टे लय पेतात दारू. आम्ही दारू नाही पेत, बियर पेतो. अबे घरातून धंदा करणारी बोर्ड लावून धंदा करणारी काय फरक आहे बे चोट्ट्या? म्हणून ते दारू बंद कर आजपासून. आता याही लेकराची काय गलती आहे? हिचं उमर तरी पाहना. बाई हे पोरगी आहे का तुझी? दोन, तुम्हाला दोनच मुली, या बाईले दोन मुली एक मुलगा. मुलगा मरण पावला. आणि सांगा तिची तब्येत पा, आजारी कंडिशनमध्ये आहे. आणि काय पाप केलं त्या बाईनं?
म्हणून दारू पेत असन, बिडी तंबाखू खर्रा दारू बायको असताना दुसऱ्या बाईवर वाईट नजर टाकणे हे बंद करा. आणि म्हणून आहे रामायण भावार्थ. श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय राम श्रीराम जय राम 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 जय जय राम.
तुम्ही हिंमत केली बाबा, तुम्ही आल्याच्यानं काय झालं? तुमच्या शेवगामध्ये कोणी पेणारे असतील, यायले लाजा वाटतील ना, यायच्या मायच्या दुधाचा अपमान करणं बंद करतील ना. नाही तर उद्या यायची जिंदगी यायले तर बायका भेटतच नाही. जवान पोट्याईनं तर पिऊच नका, तू टिकला पाहिजे. नाही तर मग ते कोणता आहे पुष्पाचा डायलॉग,
मुलांनी बोला.
झोकेंगा नाही साला. आज मा पोरानं कविता पाठवली मोबाईलवर, झोकेंगा नाही साला. बाया फोटो काढताना हा
टाळ्या टाळी.
शंभर रुपये दे त्या लेकराले. घेऊ बाई, वा पाच पाचशे.
ताई एक
हा हा ताई तुझ्या लेकरात कोणा
नाव
गणेश भाऊ लोहकरे हे हजार रुपये द्यायचे. काल तुम्ही दोघांनी खर्च केला, नंदू भाऊ पुंड साहेबांना आणि आणि याई नाही. काल केवढा मोठा कार्यक्रम केला, एक एक लाख रुपये खर्च केला याईनं जाहिरात हे ते. आणि आज गणेश भाऊ लोहकरे कालपासून पूर्ण त्याच मार्गात आहे ते.
लोक
म्हणजे कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
भाजी अवघी विठाबाई माझी माझी कांदा मुळा भाजी
पाच पाचशे रुपये तुमच्या लेकराच्या पुस्तकाल्या.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
बसा. रामकृष्ण हरी. आमची चळवळ आहे फुले शाहू आंबेडकरी. आम्ही भगवान बाबाचा, अहिल्याबाईचा, शिवरायाचा, आमचं कीर्तन या विचाराशी नातं आहे. म्हणून आपल्या मायबापांना धन्यवाद देतो. अडीच तास झाले तुम्ही काही काही माय मावल्या एकसारख्या बसलेल्या आहेत, चार चार पाच पाच चॅनल घेऊन बसून आहोत तुम्ही. मी तुम्हा माय मावल्यांना खरंच आज इमानदारीनं कीर्तन ऐकलं मायबापांना. तुम्ही आमचे विठोबा रुक्मिणी बाहेर गाऊन पाहुणे मंडळी आली. हा इथं फक्त अजून ऐकायची इच्छा आहे का बाबा?
बोला.
हा वा आई, ऐकता मावशी? मग कीर्तन संपल्यावर पुस्तकं घेऊन जा जा. ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर होईल भुई सपाट.
सपाट.
अडीचशे रुपयाचे आठ पुस्तकं आहेत.
आठ
आठ. धंदा नाही, नोटा कमावण्याकरता जीवनभर जगलो नाही, म्हणूनच तुम्हा मायबापाचं प्रेम आहे. माझ्याकडे कॅलेंडर आहे, दिनदर्शिका, ग्रामगीतेवर दिनदर्शिका आहे. तुमच्या गावात ते व्यक्ती आहेत, दरवर्षी ग्रामगीता लग्नामध्ये दान करतात, अर्पण करतात. कीर्तन संपल्यावर ग्रामगीता.
सत्तर रुपये.
मी एक पुस्तक लिहिलं, सत्यानाश. माझ्या जीवनावर एक पुस्तक आहे, बोले तैसा चाले. माझं लग्न केलं तर पंचवीस नवरदेव नवरी होते. गजानन भाऊचं लग्न झालं तर पंचवीस नवरदेव नवरी. माझा धनगराचा लेकरू आहे, त्यांचं लग्न झालं तर पंचवीसच पोरं पोरी. सामुदायिक लग्न करणारे आम्ही. माजल्यासारखे लग्न नाही करत. वावर इका भिकार चोट बना. मंडपातली या बँकेच्या सौजन्याने, नवरीच्या साडीवर सेंट्रल बँकेच्या सौजन्याने, आणि काही दिवसानं लेकरू सासऱ्याच्या सौजन्याने. म्हणून बायकोचं पहिलं बाळणपणही आपल्याच घरी करत जा. आणि तुम्हाला म्हाताऱ्या बायाला सांगतो, तिच्या मायच्या घरी काऊन करायला लावतो तुझ्या पोराले? तुझ्या घरी काऊन नाही करत? पन्नास हजाराचा फटका बसते ना. म्हणून म्हणतात तिच्या मायच्या घरी येते. मग जाते मग जाते साट्या घेऊन येवल्याच्या, आणि तिच्या मायनं साडी घेतली की च्या गायाचा पालूच घेतला. अव अंबानीची आवल्यात तुले पाहिजे तर पातळ पाहिजे तर जाय ना येवल्याले पैठणचा शालू.